Hey hello everyone, I am Nikhil from Sharada Commerce Academy S Y class. तर मित्रांनो, अनेक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये किंवा अ, अनेक जी के नॉलेज वाढवण्यासाठी अ, भूगोल हा सब्जेक्ट खूप इम्पॉर्टंट असतो आणि भूगोलचा अर्थ आपल्याला तेव्हा समजतो ज्यावेळेस आपल्याला नकाशे माहिती असतात. तर नकाशांमध्ये मित्रांनो, जर का आपल्याला लॉंग टाइम पर्यंत गोष्टी लक्षात ठेवायच्या असेल तर ती आपल्याला ज्या ब्रेनला जे गोष्टी आवडतात त्याच्या थ्रू किंवा गोष्टीच्या थ्रू किंवा ट्रिकच्या थ्रू आपण गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये अ, भारताचे नकाशे म्हणजे आपल्या भारताचा भूगोलचा अर्थ जाणून घेणार आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण खूप गोष्टी कव्हर करणार आहोत, जसे की भारताच्या आपल्या बॉर्डर असते, लँड बॉर्डर्स म्हणजे अ, स- भूसीमा, अ, त्याचबरोबर आपले भारताचे युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश, त्याचबरोबर आपल्या अ, भारताचे स्टेट म्हणजे राज्य, हे आपण एका ट्रिकच्या साहाय्याने आणि गोष्टीच्या मार्फत समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजून घेण्यासाठी आणि लॉंग टाइम लक्षात ठेवण्यासाठी अ, मदत होईल. अ, या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला एक टेस्ट असेल, जेणेकरून तुमचा स्कोर तुम्हाला पण माहिती पडेल की किती हा व्हिडिओचा फायदा झालाय. तर चला तर मित्रांनो, आपण भारताचा इत- अ, भारताचा भूगोल आणि भारताचा नकाशा अभ्यासू. तर मित्रांनो, भारताचा नकाशा अभ्यासण्यासाठी सर्वप्रथम काही फॅक्ट्स लक्षात ठेवणं गरजेचं असतं. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये भारताचे स्टेट आणि युनियन टेरिटरी पाहणार आहोत, त्याचबरोबर भारताचे लँड बॉर्डर आणि सी बॉर्डर पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, भारताचा आपला स्टेटचा अंक, स्टेट आहेत अठ्ठावीस. आपल्या भारतामध्ये अ, राज्य अठ्ठावीस राज्य आहेत. त्याचप्रमाणे युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश हे आठ आहेत आणि आपला भारत सात देशांशी लँड बॉर्डर शेअर करतो, सहा देशांशी सी बॉर्डर शेअर करतो. बघा, सिक्वेन्सनुसार सहा देशांशी सी बॉर्डर म्हणजे समुद्र सीमा, सात देशांशी लँड बॉर्डर म्हणजे भूसीमा आणि आठ युनियन टेरिटरी आणि अठ्ठावीस स्टेट. हे खूप अ, समजून घेण्यासाठी जर का सिक्वेन्सने लक्षात ठेवलं तर खूप सोपं आहे. त्याचप्रमाणे मोस्ट हे फॅक्ट्स जे आहे आपले, मोस्ट पॉप्युलेटेड स्टेट म्हणजे सगळ्यात जास्त लोकसंख्येवाला अ, राज्य तो आहे आपला उत्तर प्रदेश म्हणजे युपी. ओके. त्याचप्रमाणे जो सगळ्यात कमी जो सगळ्यात कमी पॉप्युलेटेड स्टेट आहे, ज्याच्यामध्ये खूप कमी लोकसंख्या आहे, तो म्हणजे सिक्कीम. सिक्कीम खूप छोटा देश आहे, आपलं छोटा राज्य आहे आणि खूप नेचरमध्ये वसलेलं राज्य आहे, त्यामुळे तिथं खूप कमी लोकसंख्या आहे. त्याचप्रमाणे एरिया वाईज आणि साईज वाईज आपण जर का पाहिलं तर एरिया वाईज आणि साईज वाईज पाहिलं तर सगळ्यात मोठा स्टेट आहे राजस्थान आपला. तर राजस्थान हा अ, राज्यांचा राजा आहे, त्यामुळे खूप एरिया वाईज तो सर्वात मोठा राज्य आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात छोटा एरिया वाईज राज्य आहे आपलं गोवा. गोवाचं जेवढं स्पेलिंग छोटं आहे तेवढाच गोवा पण सगळ्यात छोटा आहे. तर आपण यावरनं मी तुम्हाला काही क्वेश्चन विचारतो, ते त्याची उत्तरं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्याव द्यायची आहेत. तर असं जर का आपल्या राज्यांपैकी सर्वात युनियन टेरिटरीमध्ये पाहायला गेलं तर मोस्ट पॉप्युलेटेड युनियन टेरिटरी कोणची आहे, त्यामध्ये मोस्ट लार्ज युनियन टेरिटरी कोणची आहे, हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये ह्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहे. तर आपण नेक्स्ट ह्याच्यावर येऊ. तर मित्रांनो, हा आपला भारताचा नकाशा आणि भारताचे सीमा रेषा. ओके, भारत लँड थ्रू सात देशांशी सीमा शेअर करतो, म्हणजे शेअर करतो म्हणजे सात देशांशी भारताची सीमा लागून आहे. आणि ती लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी आणि खूप म्हणजे लहान मुलांनाही लक्षात राहील अशी ट्रिक आहे. असं एक वाक्य आहे जे की आहे आपलं बचपन एम बी ए. आपलं जे वाक्य आहे ते आहे बचपन एम बी ए. ओके, बचपन एम बी ए वरनं आपण सात देशांची जी सीमा आहे आपल्या भारताशी लागून असलेली ती आपण नक्की लक्षात ठेवू शकतो. बी फॉर बी फॉर काय? बांगलादेश फर्स्ट वालं. त्यानंतर ना आपलं सेकंड जे असणार आहे सी एच म्हणजे चे फॉर चायना. ओके, आपला पी बचपन प मधला पी म्हणजे पाकिस्तान, थर्ड आपली कंट्री ज्याच्याशी आपला भारत सीमा शेअर करतो. त्याचप्रमाणे आपला एम म्हणजे म्यानमार आपला फोर. ओके, त्याप्रमाणे आपला फाईव्ह कंट्री जी आपल्या बरोबर बॉर्डर शेअर करते ती म्हणजे एन, एन वरनं काय नेपाळ. आणि त्यानंतर ना पुन्हा बी सिक्स नंबरला पुन्हा बी, बी म्हणजे भूटान सिक्स नंबरला. हा आपला जो छोटासा स्टेट दिसतोय भूटान सिक्स नंबरला. आणि सगळ्यात छोटी जी सीमा आहे तो अफगाणिस्तान इथं या ठिकाणी आपली शेअर करतो. अशा प्रकारे सात सात देश आपल्या भारताची सीमा शेअर करतात, ज्यावर आपण लक्षात ठेवू शकतो. ह्या ट्रिकवरून आपण लक्षात ठेवू शकतो का ट्रिक काय आहे बचपन एम बी ए सात देश. आणि मेन पॉइंट म्हणजे हे असे सिक्वेन्स वाईज आहे, म्हणजे उतरत्या क्रमानुसार आहे. तर मित्रांनो, आपण ह्या ह्या पुढची पुढची माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तर ही ट्रिक कशी वाटली ती सांगा आणि नेक्स्ट माहिती जाणून घेण्यासाठी आणि तुम तुमचं ज्ञान असंच वाढवत ठेवण्यासाठी चॅनल सोबत जॉईन राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.